नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. TRPच्या यादीत ही मालिका गेल्या 1.5 वर्षापासून पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेप्रमाणेच त्यांतील कलाकारही कायम चर्चेत असतात. सर्वात जास्त चर्चा असते ती मालिकेतील मुख्य पात्र सायली अर्जुन आणि प्रियाची. पण तुम्हाला माहिती आहे का, ठरलं तर मग या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या प्रियाला म्हणजेच प्रियंका तोंडलकरला स्टार प्रवाहानेच एका मालिकेमधून तडकाफडकी काढलं होतं. याबद्दलचा खुलासा स्वतः अभिनेत्रीनेच एका मुलाखतीमध्ये केला आहे. चला तर मग जाणून घेऊया. गेल्या वर्षी नवरात्रीनिमित्त प्रियंकाने एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीदरम्यान प्रियंकाला तिला काढून टाकलेल्या मालिकेबद्दल विचारण्यात आलं. या दरम्यान प्रियंका तोंडलकरने स्टार प्रवाह वाहिनीवरील साथ दे तू मला या मालिकेत नायिकेची मुख्य भूमिका साकारली होती. मात्र तिला चॅनलने अचानक काढून टाकलं. याबद्दल प्रियंका म्हणाली की, जेव्हा एका खूप सुंदर चॅनलवर, जे चॅनल चांगलं चालू आहे त्या चॅनलवर एका मालिकेत तुम्हाला लीड रोल मिळतो आणि त्यानंतर कट टू कट तुम्हाला अचानक सांगितलं जातं की उद्यापासून येऊ नका, तर अर्थात त्रास होतो. ती मालिका गेली तेव्हा मी मूव्ह ऑन पण केलं. म्हटलं त्यांचा कॉल आहे, त्यांचे पैसे आहेत, मी माझ्या परीने चांगलं काम केलं होतं, पण आपण या पलीकडे काय करू शकतो. मला याचं वाईट वाटलं की माझ्या आईबाबांना खूप फेस करावं लागलं, त्यांना मला रडताना बघावं लागलं, नातेवाईक पण विचारायचे, त्यामुळे माझ्या आईवडिलांना खूप त्रास झाला, याचं मला वाईट वाटतं. माझे आईबाबा माझ्या पाठीशी कायम उभे राहिले, असं प्रियंकाने पुढे सांगितलं. प्रियंका ठरलं तर मग मालिकेबद्दल बोलताना म्हणाली, पण लकीली आज मी त्याच चॅनलवर काम करते आणि जेव्हा मालिकेचा रीडिंगचा दिवस होतो तेव्हा आमच्या चॅनलच्या मॅम आहेत त्या मला भेटल्या, तेव्हा मला खूप बरं वाटलं. म्हणूनच मी स्टार प्रवाह वाहिनीचे आभार मानू इच्छिते, कारण तुम्ही मला पुन्हा एकदा संधी दिलीत. तेव्हापेक्षा आता जास्त मला प्रेम मिळतंय आणि मी कायम या क्षेत्रात राहीन. आपल्याला प्रियंका तोंडलकरची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.